संजयजी, ज्या पद्धतीनं कालपासून घडामोडी विशेषतः कागलच्या राजकारणामध्ये घडत आहे त्यावरती TV next Marathi लक्ष ठेवून आहे आणि आज सकाळपासून आपणही प्रतिक्रिया दिली आणि त्याच पद्धतीनं मुश्रीफ आणि घाटगे यांची देखील काही वेळापूर्वीच पत्रकार परिषद झाली.
हां, बर, हां,
आपण ही पत्रकार परिषद ऐकली का?
बर, नाही ऐकलं.
अच्छा. दुसरा प्रश्न आहे की या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं की एका रात्रीमध्ये हा सगळा निर्णय घेण्यात आला कागलच्या विकासासाठी.
हां
तुम्हाला यामध्ये कितपत तथ्य वाटतं?
हां, नाही, एका रात्रीत जर निर्णय झाला असं म्हणतात तर कागलच्या विकासाचं जुन्या काळात त्यांना काय माहिती नव्हतं का? अचानक एका रात्रीत काय उपलब्धी झाली त्याचं उत्तर सुद्धा त्यांनी द्यायला पाहिजे होतं. याच्या आधी कोणी त्यांना अडवलं होतं कागलच्या विकासासाठी एकत्र यायला? त्यामुळे अचानक कसं काय झालं?
तुम्हाला असं वाटतं का की हे बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे?
नाही नाही, मला वाटत नाही. असं एका दिवसात काय झालं त्यांनीच सांगायला पाहिजे ना.
अच्छा.
एका दिवसात एकत्र आले आणि त्यांना वाटलं की विकास व्हावा, मग याच्या आधी का वाटलं नाही त्यांना? ओके,
या पत्रकार परिषदेमध्ये असंही म्हटलं की वरिष्ठांकडून आग्रह झाल्यामुळे हा निर्णय घेतला आहे, म्हणजे अदृश्य शक्ती आहेत.
हां हां,
तुम्हाला काय वाटतं की काय अदृश्य शक्ती याच्या मागे काम करत होती?
नाही, मला काय त्यांच्याविषयी माहिती नाही. अदृश्य शक्ती कोण आहेत. आता अचानक भेटले झाले, त्यांचे ते भेटले का आणि कोण मध्यस्थ होते मला काय माहिती नाही त्याच्याबद्दल.
या बाबतीत, या घडामोडींच्या बाबतीमध्ये आपलं शीर्षस्थ नेतृत्व जे आहेत एकनाथजी शिंदे यांच्याशी आपण काय बोललात का?
हां हां,
त्यांच्या कानावरती या सगळ्या घडामोडी घातलेत का?
नाही, याविषयी मी काही बोललो नाही, कारण युतीच्या मार्फत आम्ही खरं म्हटलं राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र येणार होतो.
हा.
आता मुरगुडला त्याने वेगळा सुभा आधी चौथा सुभा आधीच मांडला होता. कागलला आम्ही फॉर्म भरले होते, आमच्याशी चर्चा करायला पाहिजे होती. पण आता काय राजकारणात मुद्दा म्हणून कुणी चर्चा करून काय त्यांना ब्लॅक हे धरून आणता येत नाही. त्यांना आमच्यावर करायची नव्हती, म्हणून आम्ही काही फारशी चर्चा त्यांच्यावर केली नाही. सगळे उमेदवार उभा केलेले आहेत. मुरगुडला आम्ही भारतीय जनता पक्षाला घेऊन केलेला आहे.
आपण सकाळी माध्यमांशी बोलताना असं म्हणाला होतात की नाही, लोकसभेच्या वेळी दोघाही नेत्यांनी मनापासून काम केल्याचं जाणवलं नाही आणि हा मुद्दा आज कुठेतरी पत्रकार परिषदेमध्ये खोडल्यासारखा वाटतंय, कारण असं म्हटलं गेलं की देव साक्ष आहे की म्हणजे मंडलिकांनी असं बोलायला नको पाहिजे होतं, आम्ही पूर्ण मनाने त्यांच्यासाठी काम केले.
हां, त्याच्यापूर्वी संजय बाबा घाडगे यांनी आम्ही ज्यावेळी निवडणूक लढवली लोकसभेची, ज्यावेळी मी खासदार झालो त्यावेळी 60,000 पेक्षा जास्त लीड कागल तालुक्यातून मिळालं. आणि मग समरजित राजे घाटगे आणि मुश्रीफ एकत्र आमच्या माझे प्रचार करत असताना ते लीड 14,000वर आलं. म्हणजे काय सगळ्याच्या सगळ्या लोकांनी मतं दिली नाही असं म्हणत नाही, पण जेवढ्या ताकदीनं करायला पाहिजे तेवढं केलं नाही.
अच्छा. आजच्या एक शेवटचे दोन प्रश्न विचारतो. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटलंय की संजय मंडलिकांनी इतकं अस्वस्थ व्हायला नको होतं.
हां,
खरंच आपण अस्वस्थ आहात की?
मी कुठं अस्वस्थ झालोय? नाही नाही नाही, अस्वस्थ व्हायचा काही संबंध नाही. कारण एकटं पाडायचं चाललंय असं माध्यमातून आलो तो प्रश्न मला विचारला होता. मला अस्वस्थ होण्याचं काही कारण नाही, कारण मी आधीपासून तयारी करून ठेवलेली आहे. तर मी अस्वस्थ व्हायचा काही प्रश्न नाही.
अच्छा.
आणि ज्या संदर्भात आज बातम्यामध्ये आलं भूकंप झाला, भूकंप झाला, तो आमच्यामध्ये काय झाला नाही, त्यांच्या पार्टीत तो भूकंप झाला आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने भूकंप झाला आहे.
अच्छा. काय म्हणायचं म्हणजे नेमकं आपल्याला भूकंप म्हणजे कोणत्या दृष्टिकोनातून तिकडे झालाय?
नाही नाही, ती दोघं एकत्र आल्यामुळं कार्यकर्ते त्यांचे अस्वस्थ झाले, त्या संदर्भातला भूकंप असेल. आम्हाला भूकंपाचा काही संबंध नाही, आम्ही पक्षाचं आमचं काम करतोय.
अच्छा. आणि शेवटचा प्रश्न की या ओव्हरऑल सगळ्या पत्रकार परिषदेमधला एक सूर असा होता की ही फक्त म्हणजे नामदार मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे एकत्रित या फक्त वेळपुरतं मर्यादित नसणार आहेत. बोलताना असं म्हणायचं की भविष्यामध्ये आम्ही एकत्रच राहू.
हा,
तर पुढचं राजकारण कसं बघताय कागलचं आणि एकंदरीतच?
त्यांनी अनंत कालापर्यंत असं एकत्र राहावं. यापूर्वी संजय बाबांना सुद्धा त्यांनी एकत्र घेतलं होतं, मलाही त्यांनी घेतलं होतं. वेळेनुसार त्यांच्या मैत्री बदलत जातात. आता त्यांना आम्ही शुभेच्छा देतो, त्यांनी अनंत काळापर्यंत एकत्र राहावं.
संजयजी, TV next मराठीशी बोलल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you.